म्हणजे काय? हे टेन्सेंटद्वारे विकसित केलेले एक प्रगत आधारित प्रणाली आहे, जी टेक्स्ट वर्णन किंवा प्रतिमांवरून उच्च रिझोल्यूशन टेक्स्चर 3D models तयार करण्यासाठी वापरली जाते. 2.0 चे वैशिष्ट्ये. नवीन आवृत्ती 2.0 जुन्या आवृत्तीच्या तुलनेत वेगवान आणि अधिक दर्जेदार 3D modelling सक्षम करते. हे फक्त काही सेकंदात 3D models तयार करू शकते, जे पूर्वी दिवस घेत होते. हा उघड्या स्रोताचा (open-source) प्रकल्प आहे, त्यामुळे कोणीही GitHub किंवा Hugging Face वरून वापरू शकतो. कसे कार्य करते? ही प्रणाली दोन प्रमुख टप्प्यांमध्ये कार्य करते. आकार निर्मिती (Shape Generation) नावाच्या स्केलेबल फ्लो-बेस्ड डिफ्यूजन ट्रान्सफॉर्मर चा वापर करून 3D मॉडेलचा संरचना (geometry) तयार केली जाते. टेक्स्चर सिंथेसिस (Texture Synthesis) च्या मदतीने उच्च रिझोल्यूशन आणि वास्तविक टेक्स्चर्ड मॅप्स तयार केले जातात. हे टेक्स्चर्स आधीपासून तयार केलेल्या किंवा हस्तनिर्मित 3D मॉडेल्सना देखील लागू करता येतात. वेग आणि कार्यक्षमता. संपूर्ण 3D model साधारणतः 25 सेकंदात तयार होते. लाईट व्हर्जन वापरल्यास हे केवळ 10 सेकंदात पूर्ण होऊ शकते. उपलब्धता. टेन्सेंटने 2.0 ओपन सोर्स केले आहे आणि हे GitHub आणि Hugging Face वर उपलब्ध आहे. याशिवाय, टेन्सेंटने स्टुडिओ नावाचे एक साधे आणि वापरण्यास सुलभ प्लॅटफॉर्म देखील सुरू केले आहे. Demo video. जर तुम्हाला 2.0 कसे कार्य करते हे प्रत्यक्ष पाहायचे असेल, तर हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो. Is here. Hunyuan inside Maya.